मी रोहिणी आणि तुम्ही बघत आहे पोलीस टाइम news. आता आम्ही आहोत सोमलवाडा ते ManishNagar जाणाऱ्या Underpass पुलाजवळ. इथे होणाऱ्या ट्रॅफिकला लक्षात घेऊन या पुलाचं कन्स्ट्रक्शन करण्यात आलं आणि हे कन्स्ट्रक्शन माहितीनुसार पूर्णही झालेलं आहे, परंतु काहीतरी राजकीय कारणामुळे या पुलाचं क- अ, उद्घाटन झालेलं नसून, परंतु हा Underpass असा आहे की इथे राहणा राहणाऱ्या रहिवाशांना इथूनच येणं जाणं करावं लागतं आहे आणि या पुलाचं उद्घाटन न झाल्यामुळे हा रस्ता जो बंद आहे यामुळे त्यांना होणारा त्रास, तर या त्रासाला लक्षात घेऊन इथेच राहणाऱ्या नगरवासियांनी त्यातूनच एका व्यक्तीने जोर जबरदस्ती करून या अंडरपासवरून जाण्याची सुरुवात केली आणि वाहतूक सुद्धा सुरू झाली होती, परंतु काही कारणास्तव ही वाहतूक पुन्हा थांबवण्यात आलेली आहे. तर आता आपण जाणून घेऊया इथे राहणाऱ्या रहिवाशांकडून की का बरं याचं उद्घाटन थांबलेलं आहे किंवा का आणि आता जे उद्घाटन न झाल्यामुळे हा रस्ता बंद आहे, तर त्यांना कुठल्या कुठल्या समस्यांना समोरे जावं लागते आहे आणि कुठल्या समस्यांना घेऊन त्यांना असं वाटते आहे की लवकर याचं उद्घाटन झालं पाहिजे. तर इथल्याच लोकांकडून आपण जाणून घेऊया या समस्येबद्दल. आपल्यासोबत आहेत येथील अंडरपासच्या जवळच राहणारे लोक, तर आपण त्यांच्या त्याच नागरिकांकडून जाणून घेऊया की त्यांना कुठल्या समस्यांना सामोरे जावं लागते आहे किंवा त्यांना कुठल्या समस्यांना तोंड द्यावं लागते आहे.
ओ या ना रवी भाऊ.
तर जाणून घेऊया. सर, सर्वप्रथम मला तुमचं नाव सांगा.
हिमांशू खानोलकर.
सर, या अंडरपासमुळे होणाऱ्या समस्या, त्या समस्यांना लक्षात घेऊन मला तुम्ही सांगा सर, कुठल्या समस्यांना तुम्हाला तोंड द्यावं लागते आहे?
मॅडम, समस्या म्हणजे आम्ही समस्यावर तोडच देऊन राहिलो दोन वर्षापासून. इत- इकडली जी जनता आहे, इकडली जी पब्लिक आहे मॅडम, इतकी त्रासमध्ये आहे दोन वर्षापासून. हालाकी या प्रोजेक्टचे जे ड्युरेशन होतं ते फक्त तेरा महिन्याचं होतं आणि ह्याचं कम्प्लिशन मार्चमध्ये होणार होतं. मार्चमध्ये याला इनॉग्रेट करणार होते, पण मार्चपर्यंत काही काम पॉसिबल होऊ शकलं नाही, कारण का एन आय टीची, एन एम सीची आणि मेट्रो रिजनची काही अडचण असल्यामुळे. त्यानंतर मॅडम आम्ही वारंवार वारंवार यांना हे दिलं की भैया आता हा तो हा जो आता पुलिया बनवून तीन महिन्यापासून हा रेडी आहे, पूर्णपणे रेडी आहे, दोन अडीच महिने झाले आहे लगभग कम्प्लिशन आहे. पण ते कंप्लीट का बरं नाही करत? आम्ही मेट्रोवाल्याकडे गेलो तर ते म्हणते आम्हाला नाही माहीत, एन एम सीकडे गेलो तर ते म्हणते आम्हाला सुद्धा नाही माहीत आणि कोणालाच याची इनॉग्रेशनची डेट नव्हती माहीत. आणि हा ब्रिज तयार असून दोन महिने ऑलरेडी झालेले आहे. मग लोक लोकांनी विचार केला की भैया आता कोणी येऊन नाही राहिलं इथे, कोणी मिनिस्टर नाही येऊन राहिला ओपनिंग करण्याकरता. मग लोकांनी सुद्धा विचार केला की चला आता आपण स्वतः ओपन करून टाकायचं, कारण का लोक एवढ्या त्रासामध्ये आहे इथे, अ, लोकांचे धंदे पूर्णपणे चौपट झालेले आहे, टोटली दुकानदाऱ्या बंद झालेल्या आहे. आता आता हे साईडचे सर्व्हिस रोड जेव्हापासून खुलले तेव्हापासून लोक आपले दुकान चालू करतात, तरी सुद्धा रिस्पॉन्स आहे. लोकांना इतका त्रास होतो, इतका त्रास होतो का ज्याची काही म्हणजे आपण हे नाही कल्पना नाही करू शकत. आणि इतका दोन वर्षापासून खूप त्रास आहे ManishNagarच्या लोकांना, सोमळवाला सोमळवाड्यातल्या लोकांना. आणि हा जो कनेक्टिव्ह आणि हा जो आता ब्रिज बांधला तुम्ही जे पाहून राहिले, हा इतका चांगला ब्रिज आहे कनेक्टिव्हिटीसाठी ManishNagar आणि सोमलवाड्याकरता. पण याच्यावरती लक्षच नाही, प्रशासनाचं लक्ष नाही पूर्णपणे की कधी आपण चालायला चालू करायचा.
तर त्यामुळे लोक त्रासून गेले, खूप ग्रसित होते लोक, खूप परेशान झाले. मग त्यांनी वि- असा निर्णय घेतला की आता आता हा ब्रिज आता आपण स्वतः चालू करून टाकायचा.
मग आता यावर तुम्ही काय डिसिजन घेतलेलं आहे जनतेने?
यावर जनतेने डिसिजन घेतला की आता जनतेने <laughs> त्यांना सांगितलं आहे. त्या दिवशी मेट्रोवाले आले होते लोक, बरेचसे अधिकारी आले, आमच्याशी संवाद साधला, इथल्या जनतेशी पण संवाद साधला. त्यांनी विचार केला की आम्ही, त्यांनी सांगितलं की आम्ही आठ दिवसाचा वेळ घेतो, आठ दिवसामध्ये आम्ही तुम्हाला हे बाबा चालू करून देतो. तर आता इथे कोणते अधिकारी येते, आता कोणते आपले देवेंद्र फडणवीस साहेब येते, नितीन गडकरी साहेब येते, आता त्यांच्यावरती डिपेंड आहे.
आणि आता सध्या इथे जे जोर जबरदस्ती करून हा पूल सुरू करण्यात आला होता, इथला
जोर जबरदस्ती नाही केली, इथे फक्त विरोध प्रदर्शन केला आहे. जोर जबरदस्ती कुठल्याही प्रकारे कोणत्याही माणसाने जोर जबरदस्ती नाही केली, विरोध प्रदर्शन केला की भैया लोक इथे किती आक्रोश आहे, जनता इथे किती त्रासलेली आहे, हे प्र हे आवाज, जनतेची आवाज ही प्रशासनापर्यंत गेली हवी आहे. म्हणून इथे जनता इतकी आक्रोश होऊन त्यांनी हा डिसिजन घेतला. तीन महिन्यापासून कोणाचंच लक्ष नाही, ब्रिज बनवून तयार आहे, पूर्णपणे तयार आहे, कुठे पण याचं काम आता पण पहा तुम्ही पहा पूर्ण पाहून घ्या, कुठे काम पेंडिंग आहे नाही, पण चालू का बरं नाही करताय, ओपनिंग का बरं नाही करताय, हेच नाही कळत आहे अजूनपर्यंत जनतेला. हेच नाही माहीत की बा तुम्ही जी ओपनिंग काऊन नाही करून आले, याला चालू का बरं नाही करून आले, कोणती अडचण येऊन राहिली. अडचण म्हणजे काम तर पूर्णपणे झालं आहे ना, काम अशातलं काही भागच नाही की काम नाही झालं आहे.
एरिया येतो, या एरियाचे जे आमदार आहेत तर ते आता जसं निवडणूक झाली, रिझल्टही लागला आणि महाजीत पण त्यांची झालेली आहे, पण त्यांच्या असताना सुद्धा जर ही स्थिती इथे होत आहे त्यावर तुमचं प्रत्युत्तर काय आहे?
आमचं प्रत्युत्तर आहे की असं झालं नाही पाहिजे. ॲक्च्युली हे आम्ही त्यांना खूप म्हणजे खूप मतांनी, भरपूर मतांनी आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांना निवडून म्हणजे निवडून आणून दिलं. आमची पण इच्छा होती की आमचे साहेब मुख्यमंत्री बनले पाहिजे. आम्हाला त्यांच्याशी या जनतेला, मनीष नगरच्या जन जनतेला इतकी अपेक्षा होती की आमचे साहेब निवडून आल्यावरती, मुख्यमंत्री बनल्यावरती लगेचच सात दिवसात हा पुलाचं उद्घाटन करेल, पण असं झालं नाही. त्यामुळे जनता इथली आक्रोशमध्ये आली आणि त्यांनी हा निर्णय केला की आता साहेबांना, आपल्या साहेबांना निवडून आल्यानंतर वेळ नाही, तर मग आपण चालू करून टाकायचे, असा मग जनतांनी हा निर्णय घेतला.
राव देवगडे, अ, इथलाच रहिवासी आहे मी. इथे खूप दिवसापासून कार काम झालेलं आहे, पण तीन चार महिन्यापासून काम झालं असतानाही इथे खूप त्रास होत आहे. कारण रेल्वे क्रॉसिंगला पलीकडे लहान मुलं, शाळा वगैरे आहे, त्यांना जायला खूप त्रास होत आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर हा पूल सुरू करण्यात यावा अशी या नागरिकांची इच्छा आहे, बाकी तर काही नाही आहे. आणि उद्घाटनचं जे राहिलं ते साहेबांनी येऊन करायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि महाराष्ट्र सरकार आणि एन I T वगैरे खूप छान काम केलं आहे आणि या लोक मनीष नगरच्या लोकांसाठी खूप फायदेशीर आहे.
नाम अ, सुधा सावरबांधे है. मैं प्रॉपर ये Underpass के पास में रहने वाली हूँ, लेकिन अ, ये Underpass पता नहीं क्यों चालू नहीं हो रहा है, जैसे हमको बहुत तकलीफ हो रही है. Underpass जल्दी चालू होना चाहिए, क्योंकि ये बच्चे को देखो, अभी स्कूल बाजू में है, लेकिन हमको छोड़ने की बहुत तकलीफ हो रही है. ऐसे पटरी क्रॉस करके जा रहे हैं हम. दो साल दो साल के ऊपर हो गए हम इसको झेल रहे हैं. जैसे हम लोग ये Underpass जल्दी चालू कर देना चाहिए, क्योंकि हमको बहुत तकलीफ होती है. अगर थोड़े से दूर के लिए भी वहाँ पे जाना पड़ता है, हमको गाड़ी उधर से लेके जाना पड़ता है. तो जहाँ पे हमको अ, दस दस रुपए का पेट्रोल लगता है, तो वहाँ पे हमको पचास साठ रुपये डेली पेट्रोल लग रहा है. तो हमारी भी तो कोई प्रॉब्लम है ना. तो प्लीज़ मेरी ये रिक्वेस्ट है कि ये Underpass जल्दी चालू कर दो, ताकि हमको आसान हो जाए कहीं जाने के लिए, बहुत प्रॉब्लम हो रहा है। प्लीज़ Underpass तैयार है, पहले तो ये भी था कि रोड भी तैयार नहीं थे, अभी आजू बाजू के भी रोड तैयार हो गए ना, तो प्लीज़ Underpass चालू कर दो ताकि हमको हमको आसान हो जाए, हम लोग जल्दी जा सके कहीं पे। Thank you.
जाणून घेतलेलं आहे इथल्याच नागरिकांकडून जे इथे राहत आहेत आणि इथे राहत असताना त्यांची बिझनेस सुद्धा इथेच आहे आणि त्यांनी स्वतःची समस्या सांगितलेली आहे की कुठल्या समस्यांना त्यांना दैनंदिन जीवनामध्ये रोजाना किती समस्यांना तोंड द्यावं लागते आहे. परंतु त्यांनी जी होप केली होती लागलेल्या महायुतीच्या महाजितीनंतर की आम्हाला मिळालेले आमदार, ज्या अंडरपासचं काम दोन वर्षापासून दोन वर्षापासून सुरू होतं, परंतु या निवडणुकीला घेऊन त्यांची एक अशी अपेक्षा होती की जसं आमचे आमदार निवडून आले तर आता या ब्रिजचं काम जे झालेलं आहे त्याचं उद्घाटन लवकरात लवकर होईल अशी या नागरिकांची अपेक्षा होती. याच अपेक्षेला घेऊन त्यांनी या निवडणुकीमध्ये खूप मोठा प्रोत्साहन स्वतःचं दिलं हे आपल्याला बघायला मिळालेलं आहे आता. परंतु या ब्रिजला घेऊन त्यांच्या जास्त अपेक्षा नाही आहे, खूप चांगलं काम झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु हे ब्रिज लवकरात लवकर सुरू करावं अशी त्यांची इच्छा आहे. अशाच अन्य अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू. पोलीस टाइम न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मी रोहिणी, Nagpur.